मनीष आपल्या बायको व तीन मुलांसोबत अंधेरीत राहत होता. त्याचे पहिले दोन मुले मोठी होती, पण सगळ्यात लहान मुलगी शाळेत जायला खूप जास्त त्रास देत. शाळेत सोडले की रडत असे. ती लहान आहे, शाळा तिच्यासाठी नवीन आहे म्हणून ती रडते आहे. एकदा सवय झाली की रडणार नाही, असे शाळेतील शिक्षिका पूनम मॅडम मनीषला म्हणत. परंतु मुलीत जीव असल्यानं मनीष मुलीला एकटं सोडून घरी जात नव्हता. तो तिथेच बाहेर तिची वाट बघत असे. असेच काही दिवस सुरू होते. तेव्हाच त्या शाळेतील शिक्षिका पूनम मॅडम आणि मनीष यांची हळूहळू मैत्री झाली. मुलीसाठी बाहेर थांबलेल्या मनीष खिडकीतून बघत पूनम गालातच हसत बाहेर जाऊन त्याच्यासोबत बोलत असे. पूनम दिसायला सुंदर होती. पंचवीस सव्वीस वर्षांची तरुण मुलगी होती ती. परंतु शाळेत आलेल्या लहान मुली मुलांना खूप छान प्रकारे ती हँडल करत होती. मनीषच्या मुलीला सुद्धा तिनं शाळेत यायची गोडी निर्माण केली. आता मनीषला मुलीसाठी शाळेतच थांबण्याची गरज नव्हती, परंतु तरीही शाळेच्या काही मीटिंग्स असतील तेव्हा तो शाळेत जात असे आणि तेव्हाच पूनम आणि मनीष यांचे नंबर देखील एकमेकांना मिळाले. सव्वीस वर्षांची पूनम आता मनीषला मुलीच्या बहाण्यानं फोन करत असे, मेसेज करत असे आणि अशीच त्यांची मैत्री अजून जास्त वाढली गेली. ट्रेडिंगचा व्यवसाय करणारा चाळीस वर्षांचा मनीष हळूहळू सव्वीस वर्षीय शिक्षिका पूनमच्या प्रेमात पडू लागला. त्याला ती आवडू लागली. आता तो विसरला की आपल्या घरात आपली बायको व तीन मुले आहेत. तो रोज आता शाळेत कसल्याही बहाण्यानं जात तेव्हा पूनमच्या केबिनमध्ये जाऊ लागला. तिच्यासोबत बोलू लागला. तिच्याही मनात त्याच्याबद्दल कधी प्रेम निर्माण झालं समजलंच नाही, असे ती त्याला म्हणाली. म्हणजे आता दोघांनीही एकमेकांवर असणाऱ्या प्रेमाची कबुली दिली. एका विद्यार्थिनीचा बाप आणि शाळेची शिक्षिका एकमेकांच्या प्रेमात पडले होते. त्यांचे अनैतिक संबंध सुरू झाले होते. ते नेहमीच शाळेला सुट्टी असली की एकत्र भेटत असे, कधी कधी लॉजवर जात असे. मनीष तर आता पूर्ण पूनम मॅडमवर लट्टू झाला होता. ती जे म्हणेल ते तो ऐकत होता. तिच्यासाठी तो आता बायको मुलं सोडायला देखील तयार होता. पण पूनम त्याला म्हणायची की आपण असेच चोरून भेटू, कुणाला काहीच समजू न देता आपले अनैतिक संबंध असेच सुरू ठेवू. तुम्हाला माझ्यासाठी बायको मुलं सोडायची गरज नाही, मी नेहमी तुमची आहे, असे गोड बोलत पूनमनं मनीषचे मन जिंकले होते. आता एक वर्ष होऊन गेले तरी यांच्यात असणारे संबंध सुरूच होते. मनीष मात्र घरी बायकोला खोटं सांगून प्रियसी पूनमला भेटायला शाळेत जात. आता तर शाळा सुटल्यावर हे दोघं शाळेच्या केबिनमध्येच सुरू होत. मनीष पूनम शिक्षिकेच्या पूर्ण आहारी गेला होता, म्हणून ती जे मागेल तो तिला लगेच द्यायला लागला. वेगवेगळे गिफ्ट तिच्यासाठी आणू लागला. आता तीही हक्काने मनीषकडे पैसे मागत असे आणि तोही काहीच विचार न करता तिला पैसे देत. पण जेव्हा अचानक एक दिवस पूनमने मनीषकडे वीस लाख रुपयांची मागणी केली तेव्हा इतके पैसे कसे देऊ, माझ्याकडे इतके पैसे नाहीत, तो तिला म्हणू लागला.
इकडे घरी बायकोलाही नवऱ्याच्या वागण्यात बदल जाणवू लागला. आपण दोघंही पैसे कमावत आहोत, मग आपले पैसे जातात कुठे हे मनीषच्या बायकोलाही समजत नव्हते. म्हणून तिने त्याबद्दल नवऱ्याला विचारले. आता मात्र मनीष विचार करू लागला. मागील एक वर्षात त्यानं किती पैसा खर्च केला पूनमवर. महागडे गिफ्ट, कधी एक लाख कधी दोन लाख असे अनेक वेळा त्यानं प्रेयसीला पैशांची मदत केली होती. आता त्याची प्रेयसीनं वीस लाख रुपये मागत होती आणि इतके पैसे देणं त्याला शक्य नव्हतं. म्हणून तो पूनमला भेटणं बंद करू लागला, तिच्यापासून दूर राहायला लागला. पण पूनमने एक दिवस त्याला परत शाळेत भेटायला बोलवले आणि जर तू वीस लाख रुपये मला दिले नाही तर तुझे हे सगळे व्हिडिओ व्हायरल करेल अशी धमकी दिली. समोर स्क्रीनवर येणारे व्हिडिओ बघून मनीषला धक्का बसला. हे कसे शक्य आहे त्याला विश्वास बसेना, कारण समोर मॅडम पूनम आणि त्याचे एकत्र भेटल्याचे व्हिडिओ होते, लॉजमधील त्याचे अश्लील व्हिडिओ होते, तर काही काही शाळेतील त्या दोघांचे व्हिडिओ. आणि हे सगळं तिने आधीच प्लॅन केलं होतं तिच्या नवऱ्यासोबत मिळून. हे तिनं त्या दिवशी त्याला हसूनच क्लिअर केलं. आता मात्र हे सगळं बघून मनीषच्या पायाखालची जमीन सरकली. आता आपले व्हिडिओ लीक झाले तर आपली पूर्ण इज्जत जाणार, बायकोच्या नजरेत आपण खाली पडणार, आपल्या मुलांना आपण कशी नजर मिळवणार, हाच विचार तो करू लागला. लवकरात लवकर वीस लाख रुपये दे अशी मागणी पूनम करत होती. तिने आपल्याला धोका दिलाय, आपल्याकडून वारंवार पैसे उकळले, आपल्या मेहनतीचे पैसे आपण वाया घातले या विचारानेच मनीष टेन्शनमध्ये जात होता. तरीही आपले व्हिडिओ शाळेच्या शिक्षिकेसोबत असणारे आपले अनैतिक संबंध बाहेर येऊ नये म्हणून मनीष पैसे जमा करू लागला. त्याने दहा लाख रुपये पूनमला दिले व आता मला ब्लॅकमेल करू नको म्हणून सांगितले. पण पूनम हसूनच त्याला म्हणाली, ही तर सुरुवात आहे, माझ्यासोबत आरामात झोपला ना, आता पैसे मोजावे लागतील त्यासाठी, नाहीतर तुझ्या बायकोपर्यंत हे व्हिडिओ जातील. मनीष पूर्णपणे या शिक्षिकेच्या जाळ्यात अडकला होता. आता काय करावे त्याला समजेना. या बाईने पैशासाठी आपल्यासोबत हे खेळ खेळले त्याला समजलं होतं. तिनं मुद्दामहून आपल्याला तिच्याकडे ओढले आणि मीही एक पुरुष सगळं विसरून तिच्या प्रेमात पडलो, पण आता पुढे काय, असेच विचार मनीष करू लागला. नवरा टेन्शनमध्ये दिसत होता म्हणून त्याला काय झालंय समजत नव्हतं. तेव्हाच मनीषची लहान मुलगी आपल्या बाबांबद्दल व शाळेतील मॅडमबद्दल तिच्या आईजवळ बोलली. मुलीचं बोलणं त्या आईच्या नीट लक्षात येईना म्हणून तिनं मनीषला विश्वासात घेऊन काय झाले विचारले. मनीष बायकोच्या डोळ्यात नजर मिळवू शकत नव्हता, पण तरीही त्यानं त्याच्यासोबत घडलेला सगळा प्रकार बायकोला खरं खरं सांगून दिला. मला जाळ्यात ओढलं गेलं आणि मीही फसलो म्हणून मनीष रडू लागला. त्याच्या बायकोला मात्र खूप मोठा धक्का बसला. एक वर्ष नवरा धोका देत राहिला. पुढील एक वर्ष नवरा त्या पूनमच्या ब्लॅकमेलिंगला बळी पडतो आहे. आपल्या मेहनतीचे पैसे सगळे वाया गेले, नवऱ्यानेही धोका दिला. हे सगळं पचवणं बायकोला सहन होत नव्हतं, पण तरीही नवऱ्याला या संकटातून बाहेर काढणे तिनं तिचे कर्तव्य समजले.
तिने बाकीचे दहा लाख रुपयांची बॅग नवऱ्याला देत शाळेत पाठवले व स्वतः पोलीस ठाण्यात जाऊन त्या शाळेतील मॅडमबद्दल तक्रार नोंद केली आणि पोलिसांना घेऊन शाळेत गेली. तेव्हा दहा लाख रुपयांची बॅग घेऊन ती बाई मनीषकडे अजून पैशांची माग करू लागली. जर पैसे दिले नाही तर बदनामी करेल अशी धमकी देऊ लागली. आणि तिचं हे सगळं बोलणं मनीषची बायको व पोलीस बाहेरूनच ऐकत होते. पोलिसांना पाहून पूनम घाबरली. हाच माणूस मला त्रास देत होता म्हणू लागली. पण पोलिसांनी तात्काळ तिला व तिच्या साथीदाराला अटक केली. ती खूप घाबरली, तरीही तिचं स्टेटमेंट तेच होतं की आपल्याला विद्यार्थिनीच्याच वडिलांनी फसवले. पण पोलिसांनी खूप चौकशी केल्यानंतर त्यांच्यासमोर भयानक प्रकार आला. पूनम आणि तिचा नवरा मनीष सारख्या अनेक पुरुषांना असेच फसवत होते व त्यांच्याकडून पैसे उकळत होते. मनीष पण त्यांची शिकार होता. ती प्रत्येक श्रीमंत पुरुष बघून त्यांना प्रेमाच्या जाळ्यात फसवत असे. त्यांच्यासोबत अनैतिक संबंध बनवताना त्यांचे व्हिडिओज बनवत असे. नंतर पैशांची मांग करताना ते व्हिडिओज दाखवून त्या पुरुषांना ब्लॅकमेल करत. इज्जत जायच्या भीतीनं अनेक पुरुष शांत बसले, म्हणून पूनम तिचे काम करत राहिली. पण मनीष मात्र आपल्या बायकोसमोर व्यक्त झाला आणि म्हणून या पूनमचे भांडे फुटले. आता तिला त्याची शिक्षा मिळाली. मित्र आणि मैत्रिणींनो, मनीष जे करत होता चुकीचं होतं, पण तरीही त्याच्याच बायकोने त्याला या संकटातून बाहेर काढले. आजही तो तिच्याकडे माफी मागतो, पण त्यानं दिलेल्या धोक्यासाठी त्याच्या बायकोनं त्याला माफ केले नाही. पण त्यांना तीन मुले असल्यामुळे मुलांसाठी ते आजही सोबत राहतात. या कथेतून आपण काय घ्यावे? सगळ्यात आधी आपण आपल्या पत्नीला धोका देऊ नये, अशा मुलींच्या जाळ्यात अडकू नये आणि जरी चुकीचं काही केलं असेल त्यामुळे तुम्ही ब्लॅकमेल होत असाल तर ही गोष्ट आपल्या जवळच्या माणसांना सांगून द्यावी, जेणेकरून तुम्ही या संकटातून वाचू शकता. बाकी या बायकोने मनीषला माफ करून त्यांच्या संसाराला नव्यानं सुरुवात करावी का? तुम्हाला काय वाटतं हे मला कॉमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.